नमस्कार. यूट्यूबर ध्रुव राठीचा आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेशी निगडीत ताजा व्हिडिओ पाहिलात का तुम्ही? जर अजून नसेल पाहिला तर जरूर पहा त्याच्या चॅनलवरती जाऊन. या निवडणुकीच्या प्रचारामध्ये प्रामुख्यानं कोणते मुद्दे असायला हवे होते, राज्यातील वेगवेगळ्या समाज घटकांपुढील नेमक्या समस्या कोणत्या आहेत आणि प्रत्यक्षात प्रचारामध्ये सगळं चाललंय तरी काय, असे सगळे मुद्दे त्यांनी आपल्या त्या व्हिडिओमध्ये उपस्थित केलेले आहेत. खरं म्हणजे राज्यातील प्रत्येक सुजान नागरिकाच्या मनातीलच भावना त्या व्हिडिओमध्ये त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या बाहेरचा असूनही जे ध्रुव राठीला दिसतंय ते महाराष्ट्रामध्ये फिरणाऱ्या या मराठी मातीमधील माझ्यासारख्याला किंवा माझ्याशी समविचारी असणाऱ्या तुम्हा सगळ्यांना दिसत नाहीत का, दिसत नसणार का? तर नक्कीच या सगळ्या गोष्टी आपल्यालाही दिसतायत, खटकतायत. भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी जे रेवडी वाटप निवडणुकीच्या तोंडावरती राज्यात सुरू केलं त्याचीच री महाविकास आघाडीनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये ओढावी हे खरं तर आपल्याला फारसं पटणारं नव्हतं, परंतु त्या बाबतीत अधिक सखोल विचार केल्यावरती आपल्या अगदी सहजपणे लक्षात येतं की त्याशिवाय पर्याय शिल्लक राहिलेला नव्हता. म्हणजे राज्याच्या मुख्य प्रश्नांवरती आम्ही फोकस करू, ते प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही अगदी जिद्दीने आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करू, बेरोजगार युवक, शेतकरी, महिला, ज्येष्ठ नागरिक आदी सगळ्या समाज घटकांना आम्ही न्याय देऊ, राज्याच्या विकासाचा वेग वाढवू, परंतु आम्ही कुणालाही काहीही मोफत देणार नाही अशा प्रकारची कोणती घोषणा महाविकास आघाडीने केली असती तर आजच्या घडीला निश्चितपणे त्यांचं पाणीपत झालं असतं. त्यामुळे काही गोष्टींना इलाज नसतो, पर्याय नसतो आणि अदानी वगैरेंची मदत न घेताही इलेक्ट्रॉल बॉन्ड किंवा पी एम केअर फंड वगैरेमधील अब्जावधी रुपयांची साथ नसताना सुद्धा नियोजनपूर्वक अगदी आपल्याच राज्याचा महसूल वाढवून त्यातून या अशा बाबींची पूर्तताही नक्कीच करता येते हे काँग्रेस पक्षानं कर्नाटक आणि तेलंगणामध्ये दाखवून दिलेलं आहे अगदी यशस्वीरित्या. काँग्रेस किंवा इंडिया आघाडीने त्या राज्यांमध्ये जनतेला दिलेली वचनं पाळली नाहीत वगैरे बालिश आणि अतिशय उथळ स्वरूपाचे खोटारडे आरोप इथे महाराष्ट्रात महायुतीने केले, तेव्हा त्या दोन्ही राज्यांच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी इथे महाराष्ट्रात येऊन त्याबाबत दूध का दूध आणि पाणी का पाणी करून भारतीय जनता पार्टीच्या सनसनीत कानाखाली लगावली, त्यांच्या खोटारडेपणाचा पर्दाफाश केला. परंतु त्यातून भाजपने किंवा एकनाथ शिंदेंनी वगैरे काही बोध घेतलाय का? तर अजिबातच नाही. वक्फ बोर्ड, त्याबाबतचे येणारे प्रस्तावित असलेले नवीन कायदे, वोट जिहाद, अर्बन नक्षलवाद हेच सगळे देवेंद्र फडणवीसांच्या प्रचाराचे मुख्य मुद्दे राहिलेले आहेत. आपण पाहतो, तुम्ही महायुतीच्या नेत्यांची कोणतीही भाषणं पहा, कटेंगे तो बटेंगे किंवा एक है तो सेफ हैच्या पुढे ते जातच नाहीत. वक्फ बोर्डा बोर्डासाठी प्रस्तावित नवीन कायद्यांमध्ये नेमकं काय आहे?
किती लोकांनी महाराष्ट्रात त्याचा अभ्यास केलाय बरं? ते काहीही न करता महाराष्ट्रभर त्यावरून हिंदू धार्मिक लोकांच्या भावना भडकवण्याचे उद्योग भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या संलग्न सगळ्या संघटनांच्या वतीनं, संस्थांच्या वतीनं सुरू आहे. बऱ्याच गावांमध्ये कसले कसले बॅनर लावले गेलेत, प्रचंड खोटं नाटं सांगितलं जातं. हिटलरचा एक प्रमुख सहकारी होता गोबेल्स. खोटं बोला पण रेटून बोला ही त्याची नीती होती. तो हिटलर, गोबेल्स हे लोक संघ आणि भारतीय जनता पार्टीचे आराध्य दैवत होतं. खरं म्हणजे प्रभू रामापेक्षाही अधिक श्रद्धा संघ आणि भाजपच्या लोकांची हिटलरवरती वगैरे असते. महाराष्ट्रात सध्या भाजपच्या वतीने ती गोबेल्स नीती, खोटं बोला पण रेटून बोला, ही सातत्यानं अवलंबली जाते जाते आहे. केवळ वक्फ बोर्डाबाबतच नाही तर सगळ्याच बाबतीमध्ये. आपल्या देशामध्ये कोणत्याही हिंदू मंदिर ट्रस्टवरती किंवा हिंदू मंदिरांचं व्यवस्थापन पाहणाऱ्या समितींवरती किंवा हिंदू धर्माशी संबंधित ट्रस्ट, समिती, संस्था आदींवरती अन्य धर्मीयांना नियुक्त करता येत नाही. मुसलमान तर सोडाच, अगदी शीख, जैन किंवा बौद्ध धर्मीयांची सुद्धा अशा हिंदूंच्या समित्यांवरती नियुक्ती होत नाही. केवळ हिंदू आणि हिंदूच. हिंदू रिलिजन ॲक्टमध्येच तशी प्रोव्हिजन केलेली आहे. मग मुस्लिमांसाठी असलेल्या वक्फ बोर्डावरती हिंदू सदस्य घेण्याची सक्ती कशासाठी सांगा? मुस्लिम महिलांना सुद्धा वक्फ बोर्डावरती घेतलं जावं वगैरे या सगळ्या बाकीच्या बाबी ठीक आहेत प्रस्तावित कायद्यामधल्या, आणि त्याला कोणी मुस्लिम धर्मियांनी सुद्धा कुठल्या मुल्ला मौलवींनी विरोध केलेला नाही. पण फक्त मुस्लिमांच्या साठी असणाऱ्या वक्फ बोर्डावरती दोन हिंदू सदस्य नेमण्याची तरतूद करण्याचा मोदी सरकारचा नाठाळ उद्योग कशासाठी सुरू आहे? ते करायचं असेलच जर मग रेटूनच न्यायचं असेल तर मग घ्या हिंदू धर्माशी संबंधित, हिंदू देवस्थानांशी संबंधित सगळ्या समित्यांवरती मुसलमानांना सुद्धा घ्या. आहे का तयारी? काहीही मूर्खपणा करतात आणि त्याला देशातील मुस्लिमांनी विरोध करू नये अशी या प्रकारची अपेक्षा बाळगतात. काय पसरवलं जातंय महाराष्ट्राच्या गावागावात की तुमची मंदिरं, तुमच्या मंदिरांच्या जागा, तुमच्या शेतजमिनी, तुमची घरं म्हणे वक्फ बोर्ड जबरदस्तीने ताब्यात घेणार आहे, वक्फ वक्फ बोर्डामध्ये त्या जमा होणार आहेत. कर्नाटकात असं घडलंय, तेलंगणात घडलंय आणि महाविकास आघाडी इथे महाराष्ट्रात सत्तेत आली तर इथे सुद्धा तेच होणार. पहिली गोष्ट म्हणजे कर्नाटक किंवा तेलंगणामध्ये असं कुठेही कोणत्याही प्रकारचं काहीही घडलेलं नाही. तुम्ही तुमच्या मालकीची जमीन किंवा अन्य प्रॉपर्टी जर तुमची इच्छा असेल आणि त्या जमिनीच्या किंवा प्रॉपर्टीच्या मालकीची सगळी सरकारी कागदपत्र ओनरशिपची तुमच्याजवळ उपलब्ध असतील, अधिकृत कागदपत्र, आणि तुमची इच्छा असेल तरच ती तुम्हाला वक्फला दान करता येते. वक्फ बोर्ड जबरदस्तीने कुणाचीही जमीन जागा ताब्यात घेत नाही, घेऊ सुद्धा शकत नाही.
आणि दुसरं म्हणजे आता देशभरामध्ये वक्फ बोर्डाच्या ताब्यामध्ये ज्या जागा आहेत त्या आत्ताच्या नाहीत, अगदी प्राचीन काळापासून राजे रजवाड्यांच्या जमान्यापासूनच्या, म्हणजे पाच सहाशे सातशे वर्षांपासूनच्या आहेत, जुन्या आहेत त्या. तेव्हा ते मुस्लिम संस्थानिक तेव्हाचे किंवा राजे रजवाडे आपल्याकडे असलेल्या हजारो एकर जमिनींपैकी धार्मिक कार्यासाठी मदत म्हणून आणि पुण्य कमावण्याचा एक भाग म्हणून वक्फला शेकडो एकर जमिनी दान करायचे. त्या जमिनींमधून जे उत्पन्न मिळायचं त्यातून मुस्लिम धर्मीय गोरगरीब लोकांसाठी विविध सेवाभावी उपक्रम वक्फ बोर्ड राबवत असायचं. आता मुळात तशा प्रकारे दानधर्म होतच नाही. श्रीमंत मुस्लिमांमध्ये सुद्धा आता आपल्या प्रॉपर्टीचं वाटप पुढच्या वारसदारांमध्येच केलं जातं. वक्फला आता मुस्लिमांमध्ये सुद्धा फारसं कुठे जमीन जुमला वगैरे दान करताना दिसत नाही. त्या ज्या आधीच्या हजारो एकर जमिनी वक्फ बोर्डाच्या ताब्यामध्ये आहेत देशभरामध्ये, त्यावर देखरेख ठेवण्यासाठी नियुक्त अधिकारी सुद्धा सरकारचेच असतात, सरकारकडूनच त्यांचे नियुक्त्या होत असतात. ते अधिकारी अनेकदा भ्रष्टाचार करतात आणि त्यातून वक्फ बोर्डाच्या जमिनींवरती मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण होत असतं. झालेलं सुद्धा आहे अशा प्रकारचं, शेकडो एकर जमिनींवरती अतिक्रमण झालं आहे. अंबानींचा मुंबईतील राजमहाल अँटेलिया अशाच प्रकारचे वक्फच्या प्रॉपर्टीवरती एका बांधण्यात आलेलं असल्याचं आणि त्यावरून प्रचंड मोठा वाद त्यावेळी निर्माण झाल्याचं आपणापैकी अनेकांना आठवत असेल. अजूनही ते प्रकरण कायद्याच्या कचाट्यात आहेच. तर अशा प्रकारची असंख्य अतिक्रमणं वक्फच्या जागांवरती देशभरात झालेली आहेत आणि कधीतरी ती हटवण्याचा प्रयत्न वक्फ बोर्डाकडून सुरू झाला की मग हे असे पहा वक्फ बोर्ड आमच्या प्रॉपर्टीवरती किंवा जमिनीवरती हक्क सांगतोय अशा प्रकारचा कांगावा त्या संबंधितांकडनं सुरू होतो. परंतु ते सत्य नसतं. त्यांनीच आधी बेकायदेशीरपणे वक्फच्या ताब्यात असलेल्या जमिनीवरती अतिक्रमण केलेलं असतं. आपल्या लोकांनी हे सगळं वास्तव व्यवस्थितपणे नीटपणे समजून घ्यायला हवं. उगाच आपलं ते भारतीय जनता पार्टीच्या I T सेलचे फेक व्हॉट्सअप मेसेज वाचून आपलं डोकं खराब करण्याच्या आधी वस्तुस्थिती त्याबाबत नेमकी काय आहे त्याची शहानिशा करायला शिकलं पाहिजे. त्यासाठीची फॅक्ट चेक करण्यासाठीच्या सगळ्या गोष्टी उपलब्ध असतात. आता आता काही दिवसांपूर्वी काही मुस्लिम धर्मगुरूंनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्रातील नेत्यांची भेट घेतली आणि आपल्या काही मागण्या त्यांनी लेखी स्वरूपामध्ये एका निवेदनाद्वारे त्यांच्याकडे सोपवल्या आणि त्यावरती विचार व्हावा अशी त्यांनी विनंती केली. ते निवेदन नेत्यांनी फक्त ठेवून घेतलं इतकंच, परंतु त्यावरून लगेच देवेंद्र फडणवीसांनी रान उठवायला सुरुवात केली. पहा हा ओढ जिहाद वगैरे वगैरे. ते मागे अमेरिकेत एका मुलाखतीमध्ये तुमच्या देशातील आरक्षण पद्धत कधी बंद होणार या प्रश्नाला उत्तर देताना राहुल गांधी म्हणाले होते की ज्यावेळी आमच्या देशातील सर्व समाज घटक सर्व जाती धर्मांचे विकासाच्या एका पातळीवरती येतील त्यानंतर आम्हाला आरक्षण रद्द करण्याबाबत विचार करता येईल येईल मात्र सध्या तरी तशी परिस्थिती आमच्या देशात अजिबात नाही.
किती स्पष्ट उत्तर होतं ते, परंतु त्याचा विपर्यास करून त्यांच्या त्या वाक्याची तोडमोड करून भारतीय जनता पार्टीच्या त्या अमित मालवीय आणि I T सेलने ते सगळीकडे पसरवलं आणि राहुल गांधी कसे आरक्षणाच्या विरोधात आहेत, काँग्रेस पक्ष कसा आरक्षण बंद करू पाहतोय ते सगळीकडे पसरवायला सुरुवात केली. गोबेल्स नीती. आपले बरेच लोकसुद्धा भारतीय जनता पार्टीच्या त्या खोटारडेपणाला त्यावेळी बळी पडले होते. जे राहुल गांधी सतत सांगतायत, सातत्यानं सांगतायत की आम्हाला आरक्षणावरची पन्नास टक्क्यांची मर्यादा सुद्धा हटवायची आहे, जेणेकरून आरक्षण आणि न्यायी हक्कांपासून आजवर वंचित राहिलेल्या सर्वच समाज घटकांना त्या आरक्षणाचा लाभ घेता येईल, ते राहुल गांधी आरक्षणाच्या विरोधामध्ये कसं काही बोलू शकतील? हा साधा विचारसुद्धा अनेक लोकांच्या मनामध्ये येत नाही याचं आश्चर्य वाटतं. तसंच सेम सुप्रीम कोर्टाच्या जातीय वर्गीकरणाच्या क्रिमी लेअरच्या निर्णयावरून घडलेलं आहे. काँग्रेस पक्षाने त्याबाबत कोणतीही भूमिका अधिकृतपणे घेतलेली नाही आहे. भारतीय जनता पार्टी शासित राज्यांनी त्याला मान्यता दिलेली आहे, मात्र काँग्रेस शासित राज्यांनी त्याबाबत अभ्यास करण्यासाठी समित्या नेमलेल्या आहेत. ही खरी वस्तुस्थिती आहे. पण पहा, कर्नाटक आणि तेलंगणामध्ये सुप्रीम कोर्टाच्या त्या वर्गीकरण आणि क्लीम क्रिमी लेअरबाबतच्या निर्णयाला काँग्रेसने मान्यता दिलेली आहे असा अपप्रचार सगळीकडे सुरू झाला, देशभर, आपल्या राज्यातही सुरू आहे. या सगळ्या तिथे भारतीय जनता पार्टीसोबतच प्रकाश आंबेडकर आणि त्यांची वंचित बहुजन आघाडी आघाडीवरती आहे. आचारसंहिता लागण्यापूर्वी दोन तास अवघे शिल्लक असताना सर्वोच्च न्यायालयाच्या त्या निर्णयाला सहमती दर्शवणारा निर्णय घेतला इथे एकनाथ शिंदे मंत्रिमंडळाने. काँग्रेस किंवा महाविकास आघाडीचा त्या बाबीशी काडीचाही संबंध नाही आणि तरीसुद्धा टीका टिप्पणी कोणावरती केली जाते, कोणाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जातंय, तर काँग्रेस पक्षाला. गोबेल्स नीती. आताही मुस्लिम समुदायातील काही मंडळींनी आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं काँग्रेसच्या नेत्यांकडे, त्यावर कोणतंही भाष्य काँग्रेसने केलेलं नाही. परंतु लगेच फडणवीसांचं पहा ओट जिहाद, पहा हा ओट जिहाद म्हणून आरोळ्या देणं, बोंबा मारणं सुरू झालं. मग ब्राह्मण समाज जे सगळीकडे तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी सध्या धडपड करतोय त्याला काय म्हणायचं फडणवीस साहेब? मग आमचे रस्ता भटकलेले वारकरी संप्रदायातील अनेक सुपारीबाज हबप महाराज गावोगावी कीर्तन प्रवचनाच्या नावाने नावाने भारतीय जनता पार्टीला मतदान करण्याचं सध्या आवाहन करतायत, त्याला काय म्हणायचं फडणवीस साहेब? तो त्या बागेश्वर धामचा बाबा, काय त्याचं नाव विसरलो, आणि ते कोण अयोध्येतून आलेले गोविंद देवगिरी वगैरे सगळे बुवा बाबा महाराष्ट्रात फिरून काय करतायत सध्या, कोणाचा प्रचार करतायत फडणवीस साहेब, आणि त्याला काय म्हणायचं?
तमाम मराठा समाजाला तुम्ही जे सध्या संघ भाजपच्या विकृत आणि धर्मांध हिंदुत्ववादाशी जोडण्याचे नाठाळ उद्योग सुरू केलेले आहेत, त्याला कोणत्या प्रकारचा जिहाद म्हणायचं फडणवीस साहेब? मग एकशे एकोणपन्नास उमेदवार तुम्ही अधिकृतपणे तुमच्या पक्षातून उभे केलेत भाजपमधून, आणि पंधरा एक उमेदवार एकनाथ शिंदे आणि अजित पवारांकडे पाठवून त्यांच्या गटातून, पण मूळचे तुमचेच, असे तब्बल एकशे पासष्ट ते एकशे सत्तर उमेदवार तुमचेच आहेत रिंगणात, आणि त्यात एक सुद्धा मुस्लिम नाही. मग कशाकरता त्या लोकांनी तुमच्याकडे यायचं किंवा तुमच्यावरती विश्वास ठेवायचा फडणवीस साहेब? आमच्या गावाकडं पश्चिम महाराष्ट्रात एक म्हण आहे, स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून. फडणवीस साहेब, तुम्हाला ही म्हण आपली अगदी परफेक्ट लागू होते. मला ना मागे एकदा तुमचा फडणवीस साहेब कोणतरी एक नेता त्या मनाज मनोज जरांगे पाटलांना मुस्लिम धार्जिना म्हणाला, तेव्हा त्यांनी त्याला जे उत्तर दिलं होतं ना ते अतिशय प्रचंड आवडलं होतं. ती क्लिप आज इथे या विषयाच्या निमित्तानं दाखवण्याचा मोह मला टाळता येत नाहीये. तुमच्यापर्यंत फडणवीस साहेब अभिव्यक्तीचा जर हा एपिसोड पोहोचलाच तर प्लीज हे मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं सुद्धा जरूर ऐका.
काय म्हणतात पण?
मुस्लिम धार्जिणे वगैरे असं काही ट्रोल केलं जाते.
आणि ते नाहीत का मुस्लिम दार्जिने? ते ट्रोल करणारा बिन त्याचा जेव्हा बाप आहे ज्याच्यासाठी तो बोलवतोय ट्रोल करणारा, ते नाही का मुस्लिम दार्जिने? ते नवाज शरीफच्या पोरीचं लग्न आणि मोदी साहेब काय गेलते तिथं? नुकते खायला गेलते काय दिल्ली म- पाकिस्तानला? तिकडं काय होत त्यांचं? ती बांगलादेशची बाया कप केली एक ती दंगलीत तिकडे, ती पंतप्रधान कोण होती ती बाया? हा, तिला दांडक्यान ठोकलं, ती पळून मा इकडे भारतात आली. मोदी साहेबांनी संभळेल तिला का ते होती का त्यांची ती? हा, ते नाहीत का दार्जिने? शाह नवाज हुसेन कोण आहे? ते जमतो. पाशा पटेल कोण आहे? ते मुसलमान जमते का मग यांना? आम्ही मुसलमानाला भेटलं की लगेच आम्ही जातीवादी. हा, नवाब मलिक कोण आहे? हसन मुश्रीफ साहेब कोण आहे? हे जमते का तुम्हाला? म्हणजे तुम्ही केलं, तुम्ही दर्ग्यात जाता त्या टायमाला तुम्हाला जमतं, आम्ही गेलो की जमत नाही. तुम्ही लय शाने, तुम्हाला हिंदुत्व कळतं ना, आम्हाला कळत नाही. आम्ही कट्टर हिंदू आहेत, हा, पण छत्रपती हिंदुत्व मानतो आम्ही. हे असले चाळे मोगम नाही करत आम्ही. आम्ही काय जातीवादी आहेत? संविधान सांगतं, कायदा सांगतो, माणुसकी जिवंत राहिली पाहिजे. हां, मग आम्ही हिंदू आहेत ना, ते ट्रोल करणारा कोण आहे देव? हां, त्याला ते सांगितलं असं देवेंद्र फडणवीसने ट्रोल करायचं. आम्ही हिंदू आहेत ना, भांडणं खेळायला लागतो आम्ही मुसलमानासंग तुम्हाला हिंदू म्हणून. हिंदू धोक्यात आला म्हणल्यावर भांडणं खेळायला आम्ही. मग हिंदूचे पोरं धोक्यात आहेत ना मराठ्याचे, म्हणा सगळे हिंदू मराठ्याला आरक्षण द्या. हिंदू कशाला विरोध करतो? छगन भुजबळ कोण आहे? हिंदू नाही का? बाकीचे कोण आहेत मराठा आरक्षणाला विरोध करणारे? हिंदू नाहीत कधी? मग आम्ही हिंदू आहेत, हिंदू धोक्यात आलाय ना, हिंदूतले एक जात आहे मराठ्यांची, त्यांचे पोरं धोक्यात आले.
म्हणा ना सगळे हिंदू, मराठा जगला पाहिजे, तो हिंदू आहे, आरक्षण द्या. कशाला हिंदू विरोध करता? भांडणं खेळायच्या टायमाला आम्ही आणि आम्ही मानत बसलो त्या मुस्लिमांना शत्रू, ते पाणी वाटीत आहे आमच्या इथं. आणि आमचे हिंदू आमच्या विरोधात मोर्चे काढतात, आरक्षण देऊ नका म्हणतात. कोणचं हिंदुत्व आहे तुमचं? नाटकं शिकवता काय मराठ्याला? त्यामुळे मराठी सगळे बाजू सरकार, आम्ही आमचं बघतो. मुसलमान चुकला तर आम्ही त्याच्या दोन तीन थोबडीत देऊ. हा, आम्ही चुकलं तो आमच्या दोन तीन थोबडीत देईन, आम्ही आमचं बघू काय करायचं. हा, तुमचा उद्योग तुम्ही चालवा हिंदुत्व तुमचं कोणचं, आमचं छत्रपतीचं हिंदुत्व आहे.
आज ध्रुव राठीपासून सुरू झालेला विषय बराच कुठे कुठे फिरला आणि आता शेवटाकडे आला. पण मला वाटतं त्याचीसुद्धा गरजच होती. आपले बरेच लोक हल्ली कशावरही विश्वास ठेवतात. फॅक्ट चेक करणं खूप लोकांना ठाऊकच नसतं. त्यामुळे त्या सगळ्या बाबींमध्ये सत्य काय आहे ते त्यांच्यापर्यंत पोचवा पोचवण्याचं काम आपल्याला करावं लागतं. असो, थांबण्यापूर्वी अर्थातच आपलं नेहमीचं आवाहन, आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलेलं आहात का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.